बघा, हरीने रोज पाच तास याप्रमाणे आठ दिवस तर रामने चार तास याप्रमाणे बारा दिवस काम केले. दोघांनी मिळून आठशे ऐंशी रुपये मजुरी कमावली तर रामला मिळालेली मजुरी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं हरी मांडा आणि इथं मांडा राम. लक्ष द्या, आता इथं लक्ष द्या, हरी आणि राम. हरीनं पाच तास प्रमाण आठ दिवस म्हणजे पाच गुणीला आठ करा. रामनं चार तास प्रमाण बारा दिवस काम केलं. हे पद परस्परांना भागीला, जसं की चार दोन्ही आठ. याचा अर्थ उत्तर प्राप्त होते की पाच दोन्ही दहा आणि इथं बारा. हरी आणि राम हे काटाकाटी करून उत्तर मिळालेलं कोणतं? दहा बारा. याला परत संक्षिप्त रूप बे पंच दहा बे सख बारा, म्हणजे त्यांचा मजुरीतील गुणोत्तर स्वरूप वाटा पाचा सहा. रामला मिळालेली मजुरी काढायची, चलपद यक्स वापरा लेकरांनो. आता पाच यक्स अधिक सहा यक्स समोर दोघांची ही मजुरी आठशे ऐंशी, ही बेरीज अकरा यक्स समोर आठशे ऐंशी यक्सला एकटं करू अकरा, आता भागीला यक्स बराबर हा ऐंशी न गेलेला भाग अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, त्यावर शून्य. यक्सची व्हॅल्यू ऐंशी आली. रामला मिळालेली मजुरी किती सर? रामच्या या मजुरीच्या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत आठ सखम अठ्ठेचाळीस त्यावर शून्य, ही रामची मजुरी. तर इथं एखाद्या वेळेस तुम्हाला हरीची विचारली असती तर पाच गुणीला ऐंशी चारशे रुपये ही हरीची. चारशे आणि चारशे ऐंशी दोघां मिळून आठशे ऐंशी रुपये मजुरी. प्रश्नाचं उत्तर रामला मिळालेली मजुरी किती? चारशे ऐंशी रुपये. पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेली आहे. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.